जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. जरी जन्म भरती जिती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा आहे तरी काय त्याचा गुन्हा. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा हे तरी काय त्याचा गुन्हा. वेदने लाजरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. वेदने लाजरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. सांडला हुंदका जन्म गेला सरून, माती म्हणते बळी काय होते मरून. सांडला हुंदका जन्म गेला सरून, माती म्हणते बळी काय होते मरून. कुंकवाला शीती कुरवाळते, डोरल्याच्या धाग्यावर धागा लावते. कुंकवाला शीती कुरवाळते, डोरल्याच्या धाग्यावर धागा लावते. रोज खचते तरी माय हसते अशी, राख झाल्यावरी विस्तवावर जशी. रोज खचते तरी माय हसते अशी, राख झाल्यावरी विस्तवावर जशी. साचते सांडते वेचते तीच ती, साचते सांडते वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. कारण आई असं रसायन घरात सगळ्यांच्या सुखामाप. आई म्हणते आजोबांनी केली मी सांगितलं होतं, आजीने केली मी सांगितलं होतं, मुलगा मुलगी दीर सगळ्यांना म्हणते माझ्याकडून झालं होतं. बांधावरचं भांडण सुद्धा भाऊ भावाला मारायला लागला. एक फटका लागल्यावर दीराला म्हणते माफ करा, माझ्या नवऱ्याकडून चूक झाली, पण त्याला मारू नका, तुम्ही मोठे आहात. हसणाऱ्या तव्यावर कशी भाकर झोपते, माय माझी चुली पुढं डोळे झाकून बसते. हसणाऱ्या तव्यावर कशी भाकर झोपते, माय माझी चुली पुढं डोळे झाकून बसते. पान्हा चोरताने तन मन देहाचे लाजते, गाय देई किती दूध माय मला ते पाजते. जन्म गेला तिचा वाया, जन्म गेला तिचा वाया, देह खेळतो या माती, बाप लेकाचं भांडण माय जोडते या नाती. जन्म गेला तिचा वाया, देह खेळतो या माती, बाप लेकाचं भांडण माय जोडते या नाती. थर थर करे हात घाम अंग अंगा वाही, माय बोलत्या लेका अरे थकले मी नाही. लेकीसाठी दिला तिने, लेकीसाठी दिला तिने तिचा सर मोडणीला, जावयाला सांगे माय तुम्ही सोनं करा तिला. तिचा जीव घरापाशी, तिचा जीव घरापाशी, सुख दुःखात छळते. माझा प्रश्न जगासाठी माय कुणाला कळते, माय कुणाला कळते. म्हणून या कवितेच्या शेवटच्या ओळी, साचते सांडते वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून, जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून, माय जगते दुःखाला हाताशी धरून, हाताशी धरून. जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. धन्यवाद.